हर्षवर्धन भाऊ राष्ट्रवादीत आल्यामुळं सोपं झालेलं आहे आणि हे धनुष्य हर्षवर्धन पाटलांनीच हातात घ्यावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
रामकृष्ण हरी.
आज आपण फार मोठ्या संख्येने इथं जमलात. अनेक विषयात साहेबी बऱ्याच विषयावर बोलतील, पण मी maharashtra राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा अध्यक्ष आहे. माझाही इथे येण्यात काही स्वार्थ आहे. तो स्वार्थ म्हणजे इंदापूरची जागा विधानसभेची आपल्याला निवडून आणायची आहे. आमचा पक्ष फुटल्यानंतर या मतदारसंघात अनेक लोकांनी पवार साहेबांना जीवापाड प्रेम करून साथ दिली, नाही असं नाही, पण राजकारणामध्ये यशापर्यंत पोचण्याची आवश्यकता असते, संख्येला जास्त महत्त्व असतं आणि म्हणून maharashtra मध्ये काही स्थित्यंतर आपल्याला आता दिसायला लागलेली आहेत. एक दोन दिवसाने आणखीन काही निर्णय होतील. maharashtra मध्ये अशी मानसिकता झालेली आहे की आपण पवार साहेबांच्या तुतारीच्या बाजूने उभा राहिलो तर आपल्याला चांगलं यश मिळेल आणि ती मानसिकता असणाऱ्या आमच्या maharashtra तल्या अनेक ठिकाणी लोक आज राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी उत्सुक झालेली आहेत. गेले अनेक दिवस मला वाटत होतं की हर्षवर्धन पाटील साहेबांनी देखील हा मार्ग अनुसरावा. त्यांच्याशी संपर्क केला लोकसभेच्या आधीपासून, आत्ता नाहीये, लोकसभेच्या आधी मी त्यांना फोन केला आणि मी म्हटलं बघा काही जमलं तर आपल्याला लोकसभा महत्त्वाची आहे आम्हाला. त्यांनी मला सांगितलं आम्हाला जे शक्य आहे ते करतो, पण आता तूर्त आम्ही इकडंच आहोत. आणि मला मधून मधून मी फोन करायचो, शेवटी फोनवर ते बोलायला थोडेसे टाळायला लागल्यावर मी बावड्याला जाऊन एक सभा घेतली आणि बावड्याला जाऊन भाषण केलं की ज्यांना टाळून तुम्ही तिकडे गेला तेच तुमच्याबरोबर तिकडे येऊन बसलेले आहेत, त्यामुळे आता तरी काही सुधारणा करायला आमच्या मार्गाने यायला विचार करा म्हणून. पण आज विधानसभेच्या निवडणुका 2 महिन्यावर आहेत. या मतदारसंघातल्या सर्वांना माझं आव्हान आहे की पवार साहेब सामाजिक समतोल ढळून न देता पक्ष चालवतात. शेजारी आता नारायण आबा आमचे आहेत करमाळ्याचे, कुठे गेले?
नारायणाबा आहेत, त्याच्या पलीकडं उत्तमराव आहेत, त्याच्या पलीकडं गणपतराव देशमुखांच्या घरातले आमचे बाबासाहेब आहेत. असे सगळे दिग्गज एकत्रित करण्याचं काम पवार साहेबांनी केलेलं आहे. विजयदादांचा देखील त्यात मोठा हातभार आहे. आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना तुम्हाला ही विनंती करायची आहे की उद्याच्या विधानसभा या आपण ताकदीने लढवत असताना या मतदारसंघात विजय आवश्यक आहे आणि विजय आवश्यक आहे म्हणून आम्ही आग्रहाने हर्षवर्धन पाटील यांना निमंत्रित केलं आणि ते आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले. तुम्ही सगळे विधानसभा 4-6 दिवसात जाहीर होईल, 12, 13, 14 मुहूर्त काढायचं चाललंय सध्या, मुहूर्त सापडत नाही म्हणून जरा पुढं पुढं जात आहेत. उत्तमराव जानकरांना माहीत नाही की प्रभू रामचंद्राने देखील भारतीय जनता पक्ष सोडलेला आहे. त्यांची कुठंच सीट आली नाही. जिथं जिथं रामाची मोठी देवळं आहेत, अयोध्येपासून नाशिकपर्यंत काळाराम सगळीकडं पराभव झाला, कारण रामच भारतीय जनता पक्षात राहिला नाही. maharashtra त नाही तर देशातल्या अनेक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे. उद्या 8 तारीख येईल, हरियाणाची मतं मोजल्यावर आणि जम्मू काश्मीरची मतं मोजल्यावर देखील हेच कळेल. आणि सुप्रियाताई आम्हाला सतत सांगत होत्या, दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये किती अस्वस्थता आहे, किती अस्वस्थ भारतीय जनता पक्षातले प्रमुख नेते झालेले आहेत, हे वर्ष सव्वा वर्षापासून आम्हाला त्या सांगत होत्या. कारण भारतीय जनता पक्षाला देखील ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष चालतो त्याबद्दल भारतीय जनता पक्षात प्रचंड असंतोष आहे. आणि बाहेरून जे कोणी येतात ते बाहेरच बसलेले असतात, त्यांची जी कोर टीम आहे तेच आत निर्णय घेत असतात. त्यामुळं बाहेर बसलेले सगळे आज अस्वस्थ झालेले लोक आहेत. आणि म्हणून आज मी फार वेळ भाषण न लांबवता एवढंच सांगेन की उद्याच्या विधानसभेला इंदापूरचा हे महाधनुष्य हर्षवर्धन भाऊ राष्ट्रवादीत आल्यामुळं सोपं झालेलं आहे आणि हे धनुष्य हर्षवर्धन पाटलांनीच हातात घ्यावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
रामकृष्ण हरी.
सगळे पुरुष, सगळ्या पुरुषांनी जल्लोष केला. आमच्या लाडक्या भगिनींच्याकडून आवाज यायला पाहिजे.
रामकृष्ण हरी. Harshvardhan Patil साहेब तुम आगे बढ़ो.
मला महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा निर्णय झाल्याशिवाय उमेदवारी जाहीर करता येत नाही. त्यांचा प्रवेश करताना मी त्यांच्या हातात आता तुतारी देणार आहे. त्यामुळे इंदापूरकरांना वाळव्याहून येऊन मी काही सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. तुम्ही आमच्यापेक्षा लय ॲडव्हान्स्ड आहात. पण आज या निमित्ताने स्वर्गीय भाऊ यांचं लहानपणी आम्ही फार लहान असताना भाऊ आमच्या घरी यायचे. बापूंचा आणि भाऊंचा फार अतिशय उत्तम असा जिव्हाळा होता, घरगुती संबंध होते आणि त्यामुळं भाऊंच्या घरातले हे नवं नेतृत्व राष्ट्रवादीत येतंय. आता शेवटची अट सांगतो आणि माझं भाषण संपवतो. आज या पक्ष हर्षवर्धन भाऊंनी सांगितलं, कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि मग तिकडे गेलो इकडे गेलो. आता कार्यकर्त्यांशी चर्चा नाही, हे फायनल. हाच पक्ष आपला आणि ह्याच पक्षावर आपण भविष्यकाळ लढवायचा आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये. कारण पवार साहेबांनी हातात घेतलेला जो पण आहे तो पण maharashtraतल्या सामान्य माणसांच्या, शेतकरी, शेतमजूर, पददलित यांच्या उद्धारासाठी केलेला आहे. आणि आपण शाहू फुले आंबेडकरांचा विचार सांगत असू, बहुजनांचं राजकारण करण्याची तोंडात भाषा करत असू, तर भारतीय जनता पक्षाकडे आपल्याला कधी कोणाला जाता येणार नाही. मग या जनतेशी आपली प्रतारणा होईल. आणि म्हणून पूर्ण ताकदीनं मला मनापासून आनंद आहे. आमच्याकडे फार नेते नाही आहेत. तुम्हाला फार शेवटचा मुद्दा सांगतो. Jayant Patil इकडं सांगलीकडं, अनिल देशमुख आमचे नागपूरकडे, राजेश टोपे आमचे जालन्याकडे, जितेंद्र आव्हाड इकडे, आमचे अमोल कोल्हे आता maharashtraत ऑलराऊंड फिरायला लागलेले आहेत. विजय दादांच्या नेतृत्वाखाली एक नवी व्यवस्था सोलापूरमध्ये आली आहे. आज आम्हाला राज्य पातळीवर maharashtraला मार्गदर्शन करणारे नेत्यांची जास्त आवश्यकता आहे. आणि म्हणून हर्षवर्धन पाटील साहेब, तुमचं महत्त्व आमच्या पक्षामध्ये मोठं आहे.
तुमचं महत्त्व आमच्या पक्षामध्ये मोठं आहे आणि तुम्ही आता मला सांगितलं मला जबाबदारी द्या वगैरे, मी साहेबच ठरवतील आणि पुणे जिल्ह्यातले निर्णय जयंत पाटील घेत नाही, साहेबच घेतात. त्यामुळे साहेब म्हणतील तसं. त्यामुळे तुम्हाला साहेब जे जबाबदारी सांगतील ती आपण देऊ. पण maharashtraत सर्व ठिकाणी हा पक्ष आज लोक स्वागत करतायत, त्यावेळी लोकांच्यात जाऊन आपण भिडण्याचं काम करू, लोकांना सांगण्याचं काम करू. डॉक्टर अमोल कोल्हेजी आणि मी maharashtraत जवळपास 60-62 सभा घेतल्या.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.